येत्या 14 तारखेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली.
माढा मतदारसंघात शरद पवार कोणाला उमेदवारी देणार याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. अनेकांची नावे रोज चर्चेत येत होती. शरद पवारांनी त्यांच्या उमेदवाराची दोनदा यादी प्रसिद्ध केली, पण त्यात धैर्यशील मोहिते पाटलाचं नाव नव्हतं. त्यामुळं माढा मतदारसंघात संभ्रम वाढला होता. धैर्यशील मोहिते पाटील यांना पवार उमेदवारी देणार, धैर्यशील मोहिते पाटील अपक्ष उभारणार किंवा भाजप त्यांची समजूत काढणार असे अनेक तर्कवितर्क लढवले जाऊ लागले होते. अखेर धैर्यशील यांनी आपल्या भाजपातील पदाचा राजीनामा दिला आणि आपण शरद पवार यांच्या पक्षात जाणार असल्याचं स्पष्ट केल्यानं माढ्याच्या निवडणुकीला रंग भरला आहे. 16 एप्रिल रोजी फॉर्म भरण्यासाठी स्वतः शरद पवारसह अनेक मोठे नेते सोलापूरला हजेरी लावणार आहेत. फॉर्म भरल्यानंतर अकलूज येथे कार्यकर्ता मेळावा होण्याची शक्यता आहे. या मेळाव्याला जयंत पाटलासह सोलापूर जिल्ह्यातील व माढा मतदारसंघातील अनेक दिग्गज नेते व्यासपीठावर एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.